नमस्कार सर्वांना. तर मी आज बनवत आहे पनीरची भाजी. त्यासाठी घेतला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, दही, कस्तुरी मेथी, पनीर मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ.
तर कढईत
तेलामध्ये पनीर चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लसूण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. चांगलं फ्राय करून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून वाटप करून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये तेल टाकून केलेलं वाटण टाकून घ्यायचं आहे. चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. ते दही घेतलं आहे, त्यात मसाले सर्व ॲड करून घ्यायचे आणि त्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तेही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं तेल सुटल्यावर त्यात पनीर ॲड करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तर रेडी आहे पनीर मसाला. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.